भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांना ज्यांना मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडतं त्यांचा त्यांचा एकनाथ खडसे होतो. बरं, एकनाथ खडसेंना स्वप्न पडलं तो त्यांचा हक्क होता. ते दिवा स्वप्न नव्हतं, दिवसा उजेडामध्ये पाहिलेलं स्वप्न नव्हतं. ते त्यांनी त्यांच्या कष्टाने, त्यांच्या पराक्रमानं जो शेटजी भटजीचा जो पक्ष म्हणून भाजपा ओळखला जात होता, या पक्षाला कुठंतरी बहुजनांमध्ये हा रुजवण्यामध्ये सगळ्यात चांगला मोठा वाटा म्हटलं तरी एकनाथ खडसेंचा होताच. हे कुणी म्हणजे भाजपाचा किंवा कोणताही नेता हे सत्य नाकारू शकत नाही. पण त्यांना स्वप्न पडलं, इथेच कुठंतरी त्यांची चूक झाली आणि त्यांची कुठे जमिनीची प्रकरणं, त्यांच्या पत्नीच्या नावावर काहीतरी प्रकरणं, त्यांच्या जावयाची प्रकरणं आणि अक्षरशः या एकनाथ खडसेंचे म्हणजे संभाषण दाऊद इब्राहिमच्या बायकोबरोबर सुद्धा एकनाथ खडसे बोलतात. अशा पद्धतीने अगदी खालच्या पातळीवर जाऊन एकनाथ खडसेंचं राजकीय चारित्र्य मलिन करण्यात आलं. म्हणजे भाजपला हा नेता नकोय असं वाटायला लागलं आणि त्यांनी म्हणजे एकनाथ खडसेंनी भाजपा सोडण्यापेक्षा एकनाथ खडसेंना अगदी जबरदस्तीनं पक्षाच्या बाहेर काढलं असं म्हणावं लागेल. म्हणजे त्यांचं स्वप्न पाहणं आणि त्यांची ही राजकीय अवस्था होणं हा योगायोग असेल सुरुवातीच्या काळामध्ये, पण त्यानंतर जी प्रकरणं घडायला लागली ती प्रकरणं पाहून असं वाटायला लागलं की एकनाथ खडसे हा योगायोग नव्हता, तर हा ठरवून केलेला योग होता. त्यानंतर दोन नावं पुढे येतात, ते म्हणजे विनोद तावडे आणि पंकजा मुंडे. विनोद तावडेंनी अगदी शरणागती पत्करली आणि पक्ष सांगेल त्या पद्धतीने, म्हणून ते कुठेतरी त्यांनी महाराष्ट्र सोडला आणि मग दिल्ली गाठावी लागलेली आहे. त्यांनी कुठेतरी पक्षाशी जुळवून घेतलं, त्यांना कळालं की हे काय घडतंय आणि मग त्यांनी त्यांचा योग्य तो मार्ग निवडला. त्यांना म्हणजे यातनं ते सही सलामत सुटले, कारण तिकीट नाकारण्यात ज्यांचं आलं त्यांच्यामध्ये त्यांचं एक नाव होतं. पंकजा मुंडे ह्या मनातल्या मुख्यमंत्री अक्षरशः, बरं का नसाव्यात, म्हणजे अगदी जनमतामधले लोकनेता म्हणून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर पंकजा मुंडे यांनी स्वतःच्या कष्टानं लोक कमावली आहेत हो, आणि ती टिकवली आहेत सुद्धा. म्हणजे कुठेतरी स्वयंभू नेते भाजपामध्ये चालत नाहीत की काय, कारण ते पक्षाला वेठीस धरू शकतात, म्हणून पक्षाला कधीही सांगकामे आणि विना ताकदीचे म्हणजे कधीही कमी म्हणजे दुर्बल लोक कोणत्याही पक्षाला लागतात की काय कळायला मार्ग नाही.
पंकजा मुंडे यांनी स्वप्न पाहिलं आणि त्यांचा अक्षरशः पराजय सुद्धा झाला. तो कसा घडला, का घडला, कोण कारणीभूत होतं, या गोष्टी तत्कालीन जर तुम्ही वर्तमानपत्र, तत्कालीन ज्या काही बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या गोष्टी त्या काढून पाहिल्या तर लक्षात येईल की पंकजा मुंडे यांचा पराभव झाला नव्हता, तर तो घडवण्यात आलेला होता. म्हणजे मुख्यमंत्री पदाचं स्वप्न महाराष्ट्रातून विनोद तावडेंना त्या हद्दपार केलं, तर पंकजा मुंडेंना 5 वर्षाचा वनवास वाट्याला आला होता. निव्वळ वनवास नाही, तर ईडी सारखे ज्या तपास यंत्रणा आहेत त्या सुद्धा, त्यांचा सुद्धा दबाव त्यांच्यावर वाढवला होता. ज्या कारखान्यावर धाडी टाकल्या होत्या, अक्षरशः शेवटी त्यांना तो सोडण्याची वेळ सुद्धा या त्यांच्या अंतर्गत राजकारणातूनच आली की काय, अशी शंका घ्यायला सुद्धा वाव मिळतो. म्हणजे पंकजा मुंडे यांच्यावर जे दबावाचं राजकारण झालं, तेच राजकारण कुठेतरी आता 2024च्या निवडणुका आठवून बघा, निकाल आले आणि भाजपनं जसे वेगवेगळ्या राज्यामध्ये मुख्यमंत्री निवडले तसाच मुख्यमंत्री महाराष्ट्रातला येतोय की काय, असा एक एक बातम्या बाहेर आल्या होत्या बघा. आणि त्यामध्ये असं होतं की मग ते शहांच्या जवळचे मोदी एक नाव डिक्लेअर करणार आहेत, ते एक महापौर आहेत, अशा बातम्या आल्या होत्या. आणि त्या बातम्या आल्यानंतर कुठेतरी हे मुरलीधर मोहोळ मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नाव त्यांचं होतं असं बोललं गेलं. आणि हीच गोष्ट कुठेतरी की त्यांना अडचणीची ठरली की काय, आता हल्ली या मुरलीधर मोहोळांचं एक मॉडेल कॉलनी पुण्यामध्ये जैन बोर्डिंग, म्हणजे जैन बोर्डिंगची 3 एकरची जागा, तिथे राजू शेट्टी येतात पुण्यामध्ये आणि एक भाषण ठोकतात आणि त्या भाषणामध्ये ते 230 कोटीला जागा जैन बोर्डिंगची ज्या विशाल गोखले या बिल्डरनी घेतली ती जागा 2500 कोटीची आहे आणि या व्यवहारामध्ये मुरलीधर मोहोळ यांचा हात आहे असा त्यांनी आरोप केला. आणि मग काय, म्हणजे ज्यांच्यावर वक्फ बोर्डाची जमीन वगैरे आरोप आहेत त्यांना, त्यामुळं त्यांना काँग्रेस सोडून त्यांनी या एकनाथ शिंदेच्या पक्षाचा आधार घेतलाय, त्या पक्षात प्रवेश केलाय, असं ज्यांच्याबद्दल बोललं गेलं ते रवींद्र धंगेकर म्हणजे अक्षरशः मुरलीधर मोहोळ यांच्यावर तुटून पडतात आणि पुण्यामध्ये अक्षरशः धिंगाणा घालतात एवढा की भाजपाला बॅकफुटवर जावं लागलं का मोहोळांना. म्हणजे भाजपने केलेला आहे, धंगेकर, एकनाथ शिंदे हे महायुतीमधले, जर धंगेकर ज्यांच्यावर खरंच वक्फ बोर्डाची जमीन लाटल्याचा त्यांच्यावर आरोप आहे असं म्हणतात, ते धंगेकर या मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप करून अगदी मी शेवटपर्यंत फर्स्ट पुणेकर म्हणू शकतात, हे कसं काय असं होऊ शकतं? म्हणजे कुठेतरी एकनाथ शिंदेचं पाठबळ नसेल. सध्या हल्ली प्रत्येक ठिकाणी एकच पाठबळ दिसतं, ते नागपूरचं पाठबळ. ते पाठबळ या धंगेकरांना लाभलंय की काय? आणि या धंगेकरांनी सुद्धा स्पष्ट बोलून दाखवलंय की देवेंद्र फडणवीसजी, तुमच्या संदर्भामध्ये तुम्हाला मुख्यमंत्रीपद वाट्याला येऊ नये म्हणून या मीडियामध्ये बातम्या पेरणारं कोण होतं मुख्यमंत्रीपदाच्या? हे मुरलीधर मोहोळ होते. आणि आता ते म्हणजे 230 कोटीला त्यांनी जो व्यवहार केलाय त्या व्यवहारामध्ये त्यांचा हात आहे. विशाल गोखले हे त्यांचे पूर्वाश्रमीचे त्यांचे व्यावसायिक पार्टनर आहेत आणि ही गोष्ट ते मित्र म्हणून, पार्टनर, व्यावसायिक भागीदार म्हणून या मोहोळांनी सुद्धा मान्य केलेली आहे. आणि हीच गोष्ट आज कुठेतरी या मोहोळांना तिथे जाऊन हा व्यवहार रद्द करायची आणि त्या विशाल गोखले यांनी एक ईमेल त्या जैन बोर्डिंगच्या ट्रस्टीला सुद्धा पाठवलाय की हा व्यवहार रद्द करण्यात यावा. म्हणजे हे प्रकरण म्हणजे ज्यांना ज्यांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडतात त्यांचीच प्रकरणं बाहेर निघतात का? आणि ती भाजपातल्या लोकांचीच निघतात, म्हणजे स्वप्न त्यांनाच पडू शकतात सध्या, आणि त्यांना स्वप्न पडलं की मग मात्र त्यांची प्रकरणं बाहेर निघतात का? म्हणजे मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पाहणं म्हणजे ते एक शापित स्वप्न आहे का? का कुठेतरी राजकीय कटकारस्थानाची किनार या गोष्टींना आहे? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.